बायको आहे मी तुझी, मोलकरीण नाही रे. या घरासाठी सगळ्यांसाठी झटते, पण तुझ्या नजरेत माझी किंमत काहीच नाही रे. बायको आहे मी तुझी, मोलकरीण नाही रे. फक्त प्रेमाची आणि थोड्या वेळेची भुकेली आहे, नाहीतर जीव सुद्धा पणाला लावेन. फक्त थोडस प्रेम आणि थोडासा वेळ तुझा हवाय, पण तुझ्या नजरेत मी कुठे काय करते? बायको आहे रे मी तुझी, मोलकरीण नाही. सगळं करते घरातल्यांसाठी, मुलांसाठी, तुझ्यासाठी, पण तुझी वागणूक मात्र खूपच वेगळी आहे रे. तुला फक्त बायको आठवते ते शारीरिक सुखासाठी. तुला फक्त बायको आठवते तुझा जेवणाचा डब्बा करून देण्यासाठी. तुला फक्त बायको आठवते घरातली सगळी कामं आणि नातेवाईकांना सांभाळण्यासाठी. प्रत्येक नातं मी जपते, पण आपल्यातल्या नातंच काय रे? थोडस रेस्पेक्ट देऊन बोललास तर कुठे काय बिघडणार आहे रे? पण तुझ्यासाठी माझी किंमत शून्यच आहे रे. बायको आहे रे मी तुझी, मोलकरीण नाही रे.